आता कांदा झाला. वटाणा वटाणासुद्धा एक हे नवीन पीक आहे, आपल्या भागात फारसं घेत नाही. गव्हामध्ये थोडेसे असे तासं टाकतात, मला आठवतं किंवा मी शेती करत होतो तेव्हा साधारणतः एखाद्या एकरात दोन तीन तासं दोन तीन तासं असे गव्हामध्ये टाकायचं. तर काही कंपन्यांच्या प्रचलित जातीमध्ये गोल्डन सीडचं जी एस दहा आहे, welcome सीडचं दोन हजार दहा आहे, मुलुक सीडचं पी बी एकोणनव्वद. ह्या स संशोधित जाती आहेत, कंपन्यांच्या जाती. या जातींचा कालावधी ऐंशी ते नव्वद दिवसाचा आहे. एकरी बियाणं वीस ते पंचवीस किलो पेरणीसाठी आणि टोकन जर केलं तर दहा बारा किलो तुम्हाला बियाणं लागतं. आणि याच्यासोबत एकरी ज्वारी किंवा मका अर्धा ते एक किलो टाका, म्हणजे याच्या आपल्या वाटाण्यासोबत मका किंवा ज्वारी तुम्ही अर्धा किलो टाकू शकता. या जातीच्या शेंगा साधारणतः दहा दाण्याच्या असतात. ह्या ज्या जाती आहेत यांच्या वाटाण्याच्या दहा दाण्याच्या शेंगा असतात. योग्य कालावधी काय? वाटाणा पिकाचं वर्षातून दोन हंगामात लागवड केली जाते. हे पीक खरीप हंगामात जून जुलैमध्ये आणि रब्बी हंगामात हिवाळ्यात नोव्हेंबर महिन्यात हे पीक घेतलं जातं. फार फार तर आठ दहा डिसेंबरपर्यंत सुद्धा तुम्ही हे पीक घेऊ शकता. गव्हाच्या पेरणीसोबतच याची पेरणी करतात. खरीपाच्या वाणं वेगळे आहेत, रब्बीचे वाणं वेगळे आहेत, त्यामुळं वेगवेगळे वाणं आपण वेगळ्या हंगामात आपण घेणं गरजेचं आहे. गव्हाच्या सोबत समजा पेरणी आपण याची करू शकतो. बीज प्रक्रिया याला रिहान, जोरमेट आणि ट्रायकोबूस्ट लावू शकता. पेरणी आणि लागवड पद्धत, वाटाणा लागवड करताना सरी वरंबे किंवा सपाट वाफ्यामध्ये तीस सेंटीमीटर बाय पंधरा सेंटीमीटर अंतरावर करावी. टोकन पद्धतीने लागवड करायची असल्यास पंधरा किलो प्रति एकर आणि पेरणी पद्धतीसाठी तीस किलो प्रति एकर बियाणं लागतं. बीज प्रक्रिया, रासायनिक खते, पेरणीपूर्वी बियाण्यास रिहांश हे सांगितलं मी तुम्हाला. तीस बाय पंधरा किंवा फार फार तर पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटरवर तुम्ही सपाट वाफ्यामध्ये किंवा सरी वरंब्यावर याची लागवड करू शकता. वाटाण्याची लागवडही करता येते आणि पेरणीसुद्धा करता येते. खतामध्ये जमिनीचा मगदूर पाहून तुम्हाला साधारणतः प पंधरा वीस टन आधी शेणखत हे प्रत्येक याच्यातच देणं गरजेचं आहे. दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, रायझर दहा kilo, N P K boost अर्धा किलो हे तुम्हाला पेरणीसोबत द्यायचं आहे. दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग, रायझर दहा किलो आणि एन पी के बूस्ट पाचशे ग्रॅम. पीक फुलोऱ्यात असताना अमोनियम सल्फेट किंवा युरिया एक बॅग आणि केलिप्ट आणि पी बूस्ट अर्धा अर्धा किलो. फुलोऱ्यात पीक असताना दुसरा डोस द्यायचा त्याला. तणामध्ये तुम्हाला टर्गा सुपर फक्त तिथं वापरू शकता, गवतवर्गीय.